अश्रु. माझ्या काही एपिसोड्समध्ये अश्रु अनावर झाले आणि ते बाहेर पडले. त्यात कुठेही नाटकीपणा नाही एवढं मी प्रामाणिकपणे सांगू इच्छितो. आणि मी खरं सांगू का, ज्या ज्या वेळेला असं घडलं ना त्या त्यावेळेला मी अश्रूमध्ये ज्या वेळेला न्हावून निघालो ना तेव्हा मला खरंच खूप हलकं हलकं वाटलं. माझ्यातलं माणूस पण जिवंत आहे याचा मला आनंद झालेला आहे. नंतर दुःख कमी नाही झालं, पण आनंद तो मात्र नक्कीच मला मिळतो की मी अजून माणूस म्हणून जिवंत आहे. अश्रु केवढी मोठी देणगी नाही, केवढी मोठी देणगी. माणूस जिवंत असल्याचं लक्षण, रसरशीत असल्याचं लक्षण, मानवी मूल्यांवर प्रेम कोणतरी करताय ही व्यक्ती, त्याचं हे लक्षण. मी तर म्हणेन मांगल्याची आरती म्हणजे अश्रु, आदरांजलीची आरती म्हणजे अश्रु. एक काळ असा होता, आपले काही नातेवाईक वगैरे जेव्हा दूर राहायचे, समजा मध्य प्रदेश असेल, आता मी महाराष्ट्रातला आहे असं म्हणूया की मध्य प्रदेशमध्ये असतील, राजस्थानात असतील, अजून कुठे असतील, कर्नाटकात सेटल झाले असतील, तामिळनाडूमध्ये सेटल झाले असतील, ते यायचे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, मग सोडायला त्यांना स्टेशनवर जायचं वगैरे. आणि सोडायला स्टेशनवर गेलं ना किंवा एअरपोर्टवर सोडायला गेलं कोणाला तर अश्रू यायचेच यायचे, हो यायचेच यायचे. किंबहुना खरं सांगू का, ती पुढची भेट अधिक घट्ट होण्यासाठीच ॲडव्हान्स होता तो. हल्लीच्या जरा कमर्शियल भाषेत बोलतो, ॲडव्हान्स देना पडेगा, नाही ॲडव्हान्स के सिवा हम करता ही नहीं कुछ. तसं तो ॲडव्हान्स होता की मला तहान आहे तुमच्या भेटण्याची, पुढच्या वेळेला येताय ना नक्की. मार्ग काय, चलनाचा मार्ग काय, थोडा हार्श शब्द वापरतोय, चलनाचा, इलाज नाही, हल्लीच्या भाषेत बोलतोय. अश्रु. हल्ली मात्र स्मशानात सुद्धा अश्रू दिसत नाहीत, खरंच सांगतो, स्मशानात सुद्धा अश्रू दिसत नाहीत. माणूस इतका निबर होत चाललाय का? मनाने इतका मेलाय का तो? संवेदना मृत झाल्यात का त्याच्या? का नाही असं वाटलं आनंदाने जर का आपण खळखळून हसतो त्यावेळेला अश्रू बाहेर पडू देत, एखाद्याचं कौतुक करताना अश्रू बाहेर पडू देत, काहीतरी अफाट निसर्ग दृश्य बघताना अश्रू बाहेर पडतात, पडू द्यात ना. किंवा जवळची व्यक्ती दूर गेली आहे किंवा जगातूनच गेली आहे किंवा एखाद्या बाबतीत एखाद्याच्या बाबतीत प्रचंड संकट कोसळलंय आणि आले अश्रू तर वाहू द्यात ना. कशाला तो प्लास्टिकपणा आणायचा आहे स्वतःमध्ये? हा, नैसर्गिक फुलाप्रमाणे राहूया ना आपण.
इतकं इतकं अगदी ठीक आहे, काय ते बॅलेन्स्ड संयमी व्यक्तिमत्व वगैरे कबूल आहे अगदी. काही वेळेला हल्ली जसं उठसूट बटबटीत मगरीचे अश्रूंचं प्रदर्शन दिसतं ना, तीही विकृतीच, ते गैर. मुद्दामून अश्रू आणणं ह्याच्यासारखं पाप नाही, कलाकृती सोडून. नाटक सिनेमामध्ये मुद्दामून अश्रू आणायला लागतात, पण ते तेही मी म्हणेन दरवेळेला आणावेच लागतात असं नाही. काही माझ्या बाबतीत म्हणजे मी छोटा नट आहे सर्वार्थाने, पण तरी मला असे अश्रू आणायला लागले नाहीत. त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाल्यानंतर अश्रू येतात, अश्रू येतात. अश्रू हे यायला हवेत, आणायला लागायची गरज नाही. ते काय बाजारातून दूध आणणं नव्हे. पण हल्ली स्मशानातही दिसत नाहीत, कुठेच दिसत नाहीत. हां, काही ना एक घाणेरडी सवय असते, अरे पुरावा आहे माझ्याकडे, काही बोललं पुरावा आहे माझ्याकडे. ही अशी माणसं अंत्ययात्रेतून जाताना सुद्धा सेल्फी काढतात. तो पुरावा द्यायचा असतो त्यांना. आणि काही ठिकाणी मी बघतो अश्रूंचं इतकं बटबटीत प्रदर्शन बघायला मिळतं. एखादी व्यक्ती गेल्यानंतर तो आक्रोश, तो तमाशा कळत असतं. आणि काही वेळेला अश्रू नाईलाज असतो, काही जण बाहेर पडतात काहींच्या डोळ्यातून. गेलेली व्यक्ती जायलाच हवी असते हेही ते अश्रू सांगतात. अश्रूंकडे नीट बघायला लागतं. अलगद अश्रू आपल्या कानात येऊन सांगतात की मी असा असा आहे, खराच आहे मी. नाही नाही खराच आहे मी, आतमध्ये खराच होतो, यांनी खोट्या पद्धतीने बाहेर काढलंय मला, असं अश्रू सांगतात कानाशी. खरं सांगू, आपल्याबद्दल जर कोणाच्या डोळ्यात अश्रू येत असतील, प्रेमापोटी म्हणतोय मी, प्रेमापोटी, यातनांपोटी नव्हे, तर ते येऊ द्यावेत. आणि तीच आपल्याला काय म्हणतात त्याला प्रचंड प्रचंड मोठं मिळालेलं बक्षीस आहे ती, की अरे माझ्याबद्दल वाटतंय कोणाला काहीतरी. पण काळ इतका निबर आणि काय म्हणतात त्याला मृत होत चाललेला आहे ना. Living deads we see everywhere, living deads. काही वेळेला एखाद्या व्यक्तीसाठी, आपल्या जवळच्या व्यक्तीसाठी आपण अश्रू प्रचंड प्रचंड वाहतो, म्हणजे वाहतात आपल्या डोळ्यातून, आणि आपल्याला कल्पनाही नसते समोरची व्यक्ती त्या वाहत असलेल्या आपल्या अश्रूंचा गैरफायदा घेत असते, स्वतःची विकृती भागवत असते. कसा अडकलायस माझ्यात, <laughs> कसा अडकलायस, असंच झुलवत ठेवेन मी तुला. तू असशील रे माझ्याशी प्रामाणिक, पण मी नाही आहे ना तुझ्याशी प्रामाणिक. <laughs> काय वाटलं? हेही रंग मी आयुष्यात बघितले. नाही असं वागावं, कधी असं वागू नये. अरे समोरच्याची केवढी मोठी देणगी मिळाली आज आपल्याला. आपल्याबद्दलचं प्रेम, त्याचे वाहणारे प्रामाणिक अश्रू, त्याची अवहेलना करता तुम्ही. बरं, त्याच्याबद्दल निदान कौतुक नका करू किंवा अरे हो खरंच खूप प्रेम आहे तुझं माझ्यावर हे म्हणू नका, हरकत नाही, पण निदान त्याची अवहेलना नका करू, त्याचा गैरफायदा तरी घेऊ नका.
इतक्या थराला माणूस जाऊ शकतो अश्रूंच्या बाबतीत? अरे परमेश्वराने दिलेली केवढी मोठी देणगी आहे, तुम्हाला माहिती आहे का? अश्रु वाहणं हा चांगला Eye Wash आहे. नेत्रतज्ञांना आपण विचारू शकता, मी वाचलं ह्याच्याबद्दल. आणि आता तर काय मोबाईलचं इतकं काय राक्षसी वेड आहे की येता जाताना नुसता मोबाईल, सेलफोन, व्हिडिओज, ऑडिओज, सतत मोबाईल बघायचा. <laughs> आजूबाजूच्या माणसांशी संबंधच तुटत चाललाय एका घरात राहून. अश्रु वाहतील कशामुळे? आणि हो, मोबाईलमधलं जे काय रेडिएशन आणि बाकी जे काही त्रास आहेत ना, ते तुमचे अश्रु सुकवूनच टाकतायत. हे तुम्हाला कुठे माहिती आहे? अश्रु इतके खालच्या दर्जाचे नाही तो. हां, तुम्ही त्यांना ऑर्डिनरी समजायला. ते पण व्यवस्थित विचार करून वागू शकतात, ते तुमच्या डोळ्यातलेच संपून जाऊ शकतात. मग काय कराल तुम्ही? कोरडे ठणठणीत वृक्ष उघड्या वाळरानावर, वाळवंटावर ऐन उन्हाळ्यात सापळा झालेला एक देह, बिन पाण्यावाचून मेलेला, तसेच दिसतील डोळे. थांबवलं पाहिजे हे सगळं. येऊ द्यात अश्रू, मोठी देणगी, न्हावून निघायचं त्याच्यातून. खरंच सांगतो, आनंद खूप मिळतो. दुःखाश्रू आणि सुखाश्रू दोन्ही चवीला सारखेच नाही का? खारटच. दुःखाश्रू आणि सुखाश्रू दोन्ही चवीला सारखेच, खारटच, पण आयुष्यात मात्र भिन्न भिन्न चव निर्माण करणारे. सुखाश्रू म्हणजे अन्नातल्या मिठासारखे, अन्नाची चव वाढवणारे, तृप्ततेची ढेकर निर्माण करणारे. तर दुःखाश्रू म्हणजे समुद्राच्या पाण्यासारखे, पोटात गेल्यानंतर मळमळ, उलटी करायला लावणारे. दुःखाश्रू आणि सुखाश्रू, असे अश्रू तसे अश्रू.